Ganpati Bappa. Hi guys, पुन्हा भेटतो एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मी गुरु डायरे तुमच्या सर्वांचा मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आहे ganpati visarjan. काल तर बहुतेक आपल्याला सुट्टी नव्हती, आजच सुट्टी आहे. आज गावामध्ये जाऊ, दर्शन वगैरे घेऊ गौराई मातेचं वगैरे. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ब्लॉग एन्जॉय करा. जस्ट आपण आले आता शांतामामाकडे. जस्ट आपलं दर्शन वगैरे झालं. त्यांची मखर दाखवतो कशी एक नंबर बनवली ती. खूप छान अशी मखर त्यांची. जेजुरी. चला शांतामाकडे आलो होतो दर्शनाला. चला आपण गौराई मातेचं दर्शन तर घेतलं. आता आपण इकडे जाऊन चरोबाचं पण दर्शन घेऊ. इकडे आमचे कुलदेव चरोबा. शेतीचं चाललं घरी. Bye bye.
अरे फोन कर रे संध्याकाळी.
हो हो. चला मम्मीकडे आलो होतो दर्शनाला. मवीची मखर दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी अक्कलकोट असा म्हणजे साकारलेलं तिकडे, मग साकारण्यात आलेले मखर. इकडे पाठीमागे मस्तपैकी स्वामी समर्थ आहेत दर्शनाला. म्हणजे आमची स्वतःच्या घरची मखर आहे आमची गौरूबाई. आपण आलो ओंकारकडे, त्यांचे गौरूबाईचं दर्शन घेऊ. गणपतीचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, त्यामध्ये होता. धनराजकडे आलोय.
तो पाना चोखतो.
जो मोठा माणूस आहे कसं कोपऱ्यात बसलाय बघा. मस्त इकडे जुगारचा अड्डा चालू आहे. चला दर्शन घेऊ आपण. दर्शन तर घेतलेलंच आहे, पुन्हा एकदा गौरी मातेचं दर्शन घेऊ.
नित्या भाईचा बसला कोपऱ्यात. रात्री फुलं हारला वाटता, तेव्हा एवढा कोपरा पकडला त्याने. किती जिंकला? 4000 जिंकला. ह्या भाईचा नादच नाही. चला आपण चाललो आता अनिकेतकडे चाललो दर्शनाला, तिकडे जाऊ आणि तिकडे भेटू आता तुम्हाला. चला आम्ही आलो आता अनिकेतकडे दर्शनाला. आमच्या गौराई मातेचं दर्शन वगैरे करून घेऊ. छान असे मकर आहे. इकडे मामा सुद्धा आलेले आहेत. मामा ऐका रा. चला अनिकेतच्या घरचे दर्शन तर झाला. आता आपण आले जस्ट पारसकडे. जस्ट पंकजकडे दर्शन तर झाला आपला. मस्तपैकी ड्रायफ्रुट्स खाल्ले. तनिषकडे आलो तो दर्शन वगैरे घेतला. जस्ट
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदूर करती जगते माल मुक्ता फल. जय देव जय देव जय मंगल.
Ganpati बाप्पा आले आपले. चला Ganpati बाप्पा निघाले आमचे. प्रवीण शेट्टी आले मामांकडून.
घे सर. हा हा.
चला पुढे चला.
जर तिकडे एक जण जरा तिकडे
हा.
फिर तिकडे.
आता Ganpati फिरवायला लावलेत आमचे.
घे त्याला.
येवन जोडी.
पुढे घे, पुढे आज.
अरे रोहन, चला चला. अजून भरपूर असे Ganpati मानिवलीत बाकी आहेत. हे सर्व श्री गणेश आलेचे Ganpati आहेत. चला.
Ganpati बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
मूर्ती कसली Ganpati बाप्पा
मोरया. अजून भरपूर Ganpati असे बाकी आहेत. हा आपला Ganpati.
नवसाला पावणारा. बोल ना पुढचा.
Ganpati बाप्पा मोरया.
म्हणजे हलणार नाही.
1 2 3 4.
Ganpati चा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर.
मस्त अन्न शूट घेतलाय बघ. अजून पूर्ण गाव यायचे. आम्ही तर 25% पण नाहीत. लवकर आलो ना आम्ही, त्यामुळे गर्दी कमी आहे. आपला आता Ganpati बाप्पा तर उतरायला लावलेत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगल
मूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. वंदयते भाग्य माझे इंदा पताका देव जय देव.
आचारी करती दर्शनेला मात्रे मुक्ती केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळती जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ
लावण्य सुंदर तू प्रसन्न केले नीलकंठ नाव करता पडलो प्रवाही ते तू भक्ताला पावसे लवलाई देवी जय देवी महिषासुर म्हणे नमः. हरे राम हरे राम राम हे कारणी देह माझा पडावा तोही जय.
भक्ती बनते. जय जय रघुवीर.
आरती वगैरे तर झाली आपली. असं क्लोजअप असं Ganpati बाप्पा आले आपल्या गावातले. तर सगळीकडे आरत्या चालू झाल्यात, इकडे आरत्या चालू झालेल्या आहेत. आता आपल्या आरत्या वगैरे तर झाल्या आणि आपला बाप्पा आला भूषण घेऊन. चल ना, चल भूषण. बघा गाईस, आता आपला Ganpati बाप्पा नेला. अण्णा
दोन पाच तिकडे बघा. बॅट घे.
अरे अण्णा, एक व्हिडिओ दाखव ना सर. आपला बाप्पा भूषण बाजूला थांब जरा. हे थांब, इथं उभा करून ठेव.
किशोर आहे, पकड. ये ना आतमध्ये, ये ना आतमध्ये जा ना, ट्रॅक का ना.
आणि खूप खोल आहे तिथे.
असेल चल, बाकी खाली चल. काय नको करू, काय नको करू, राम.
चला, बहुतेक करून आमच्या आलेच्या गणपतीचे विसर्जन झालेले आहेत.
ये जरा चाल जरा. घरी घरी सांभाळलं मी एकट्याला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कसं ऐक राहा Ganpati बाप्पा मंगल मूर्ती लवकर या. मामा होशा कसला क्लायमेट झाला एक नंबर.
आमच्या घरातली गौर आहे. आयुष बघू शकता तुम्ही. चला रे बाबा, चल.
ए निखिल, आपली गौरी आहे का? चला, आमची गौर तर आली. मोरया. अण्णा तर काही गौर घेऊन चालला आपली.
काकाजी हे बाबा यावंच लागतंय भाई, यावंच लागतंय. एक सरळ येऊ दे ना, एक मिनिट माझ्याकडं यावंच लागतंय.
पालक घ्या आपला.
आता आता
पापडे कमॉन.
आमच्या बुडीला
बापे कमॉन आगे चला
हे जरा घोषणा बिसना द्या ना जरा. जय
मोरया.
मंगला गौरी की जय. सातू इकडे बघ. पोरांना बोलून आलो इथे
Ganpati बाप्पा मोरया.
ओमकारचा Ganpati आला इकडे, ठेवला इथे ओमकारचा. चाला ना.
विनोदाची फॅमिली.
Ganpati बुडवाच्या आधी.
Thank you, thank you. आरती चालू आहे. नित्य दीपवाली तुम्ही हो माता पिता तुम्ही हो तुम्ही वंदानंदा. अक्षयचा Ganpati हा. नवस घे काहीतरी, नवस घे. हा आकाशचा Ganpati आहे.
साईडलो साईडलो इकडे बघ तिथं. बोल Ganpati बाप्पा.
मोरया. उज्ज्वला लवकर नोकरी लागून दे देवा. बोल.
लवकर लागणार उद्या बा पोराची बाप्पा तुझ्या आशीर्वादात.
हे आहे का? हा हार पाटलांचा किंग या ओमकार गवली. लेट म्हणजे लवकर आलो आम्ही. बहुतेक करून सर्व ganpati visarjan झालेले आहेत. आता बहुतेक करून थोडेच Ganpati बाकी आहेत इकडचे, जेवढे दिसते तेवढेच Ganpati बाकी आहेत. आता आकाशचा Ganpati तर घेतलाय. आणि राजेश अरे सगळ्यांनाच घेतोय.
निखिल इकडे बघ.
तू मागो, तू मागो.
ए बंत्या बाजूला बंत्या. आला आला उर्जा बाजूला.
हा बस का उडी अरे दुसरी लागेल ना.
Ganpati बाप्पा.
हा ब्लॉग आहे भाई. आपली मंडळी.
Ganpati बाप्पा.
मोरया मोरया, लवकर या.
मोर पिलते काढून त्याला, मोर पिलते काढून. आता तुटल मोर पिलते काढून.
मोरया.
जाऊ दे, सरळ लावू दे रे.
निखिल डोक्याला लागेल.
Ganpati बाप्पा. जाताना पाच जातील, तिला एकच जाईल, तीन मागे येतील. चल जाऊ दे पुढं.
आपलं रिक्स चालतो, चाललेत पुढे.
मित्रांनो, जर आम्ही अशा तऱ्हेने सर्व ganpati visarjan केलेलं आहे ना, आता आम्ही जाणार घरी ना. 4-5 दिवसाची नाईट केलेली आहे, म्हणजे डोले बिले सुजलात. आज फुल झोपणार डायरेक्ट टाईट.
मी 1000 रुपये हारलेले काय मग मनाला काय वाटत, एक शर्ट घेतला असता 1000 रुपयाचा, पण जाऊ द्या आता.
4000 जिंकलो गाईज.
छोटी मंडळी आमची.
येस,
ए Ganpati बाप्पा. हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. खूप एन्जॉय केला, भरपूर असे ganpati visarjan वगैरे सर्व शूट केला. अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहत भेटतील, पाहायला भेटतील. आणि पावसाने खूप अशी साथ दिली.
मामांच्या घरी पहिले असा, पहिले मामांच्या घरी.
थोडाही पाऊस नव्हता, आम्हाला वाटला तर पाऊस येईल, पण त्यासाठी आम्ही पण लवकरच निघालो होतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो आपण अशाच एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.